या दुर्दैवी घटनेमुळे अक्षरशः संपूर्ण गाव रडलेलं आहे. आपल्याच कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि त्याचं सुतक काढण्यासाठी हे तिघे जण नदीवर कपडे धुवायला गेले. पुढे काय झालं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शेतकऱ्याच्या प्रत्येक पोराला पोहता आलेच पाहिजे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ही घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेत दहावीत शिक्षण घेत असलेला कृष्णा, दीपक आणि त्यांची बहीण ज्ञानेश्वरी हे दोन सख्खे भाऊ आणि बहीण असे तिघेजण यामध्ये मयत झालेले आहेत. या घटनेत सुरुवातीला पाय घसरून पडल्याने मुलगी पाण्यात बुडू लागली. तिला वाचवण्यासाठी दोन मुलं पाण्यात उतरली, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तीही बुडू लागली. त्या तिघांना वाचवण्यासाठी यातील मुलांची आईही पाण्यात उतरली, मात्र तीही बुडत असताना तिने आरडाओरडा केल्याने रस्त्यावरून जाणारे भूम तालुक्यातील गिरगाव येथील सरपंचांनी आईला वाचवलेलं आहे. आपल्याच कुटुंबातील मयत व्यक्तीचं सुतक काढण्यासाठी हे तिघेजण गेले होते, परंतु आता त्यांच्याच परिवारास सुतक पडलेले आहे. शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाला पोहता आलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.